सगळ्या माणसांनी आपल्या घरच्या घरच्या बाईंची इज्जत करा. देवाला रोज प्रार्थना करा, तुम्ही मरायच्या आधी तुमची बायको मरू नये करुणा. ज्या दिवशी तुमची सौभाग्यवती मरण पावली, गावामध्ये जर एखादा म्हातारा असेल तर त्याला भेटा. ज्याची बायको मरून जाते ना, त्याने दानातल्या भाकरी खाल्ल्या तरी गावातल्या बायांना काही पडलेली नसते. बायको ती बायकोच, बाई ती बाईच. पॅरालिसचा झटका आला तुम्हाला आणि शेतामध्ये ठेवलं, अंगामध्ये किडे पडले तर किडे बाजूला करून तोंडामध्ये पाणी टाकते, तिचं नाव बाई असतं. तुमचा ॲक्सिडेंट झाला, तुम्हाला धुळ्याला ॲडमिट केलं, डॉक्टरांनी नाही सांगून दिलं, ICUमध्ये तुमच्या पायाजवळ 15 दिवस रडून माझं सौभाग्य वाचलं पाहिजे असं म्हणणारी बाई असते. मरेपर्यंत तुमच्याशी भांडते, भांडून भांडून तुमच्याकडनं सोनं नाणं जमा करते, एक एक ग्रॅमसाठी ती तुमच्याजवळ रडते. आणि ज्या दिवशी तुमच्यावर वेळ प्रसंग पडतो तर अंगावरचे सगळे दागिने मंगळसूत्रासहित काढून तुमच्या हातात देऊन सांगते, तुमचं काम भागवा, तुम्हीच माझं खरं सोनं आहे असं म्हणणारी सुद्धा ती बाईच असते. पण मरेपर्यंत त्या बाईचे उपकार अजूनही कोणाच्या लक्षात आले नाही आहेत. माझी विनंती.